या या या, खाली पायरी आहे. या. बसून घ्या ना, बसून घ्या. अगं मी कुठे बसायचं? सॉरी हा, सॉरी हा, सॉरी.
नाही.
सर, तुम्हाला काही चहा पाण्याची मी व्यवस्था करते. बरं, त्याआधी आम्ही तुमचे सगळे कार्यक्रम बघतो बरं का.
हो, रिअली?
आणि तुमचा तो कार्यक्रम मला फार आवडतो हं. ते सई ताम्हणकर प्रसाद हो, काय मस्त हसतात बाई ग. पण ना खरं सांगू का, त्यांच्या हसण्याच्या कार्यक्रमात तुम्ही ते मध्ये स्किट करता ना, ते नाही बुवा आवडत मला. ते जरा
त्यांच्या हसण्याचा कार्यक्रम नाही आहे तो, आमच्या स्किटचा कार्यक्रम आहे. मध्ये मध्ये ते हसतात असं आहे ते.
अगं हो ग, सॉरी सॉरी.
हा, उलट आहे ते.
हा बरं, तुम्ही मी तुमच्या चहा पाण्याची व्यवस्था करते हो.
नाही, हा,
मुलांनो जरा चहा आणा, सरांनो आणतायत. हा असं. तर मंडळी नमस्कार नमस्कार, बसून घ्या सगळ्यांनी, बसून चहा द्या सरांना, दे चहा, चहा दे.
हे उभ्या उभ्याच घ्यायचं का?
असू दे आता, खुर्च्या नाही करे ठेवता आल्या, जा आता. नमस्कार मंडळी, नमस्कार. आज बरं का बघितलं, सगळ्यांनी बसून घ्या, सगळ्यांनी बसून घ्या. श्रीमंत कोंडे राजे प्रतिष्ठान आयोजित भव्य कला क्रीडा महोत्सवात मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. बरं का, आपले माजी आमदार प्रसाद पाचलावकर यांच्या आशीर्वादाने. हो हो हो, मला माहितीये तुमचं खूप प्रेम आहे त्यांच्यावर, धीर धरा. हो हो हो. तर आपले माजी आमदार प्रसाद पाचलावकर यांच्या आशीर्वादाने हा भव्य कार्यक्रम आपण कायम साजरा करतो. तर मंडळी, आज या कार्यक्रमासाठी सर चहा घ्या ना तुम्ही बिंदास.
हा, मी घेतो घेतो.
तर आज या सोहळ्यासाठी बरं का आपल्याकडे प्रमुख पाहुणे म्हणून आलेले आहेत कॉमेडी स्टार, बरं का, कॉमेडी स्टार हास्य महाराष्ट्राची सोनी जत्रा मराठी समीरजी टीव्ही आलेले आहेत. जोरदार टाळ्या टाळ्या.
ऐका, सगळंच चुकलेलं आहे असं नाही आहे ते.
हो
महाराष्ट्राची हास्य जत्राचे Sameer Choughule असं असेल ते.
अगं सारे ते तसंही कोण इकडे ऐकतंय.
काय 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 काय?
जोरदार टाळ्या वाजवा आपल्या पाहुण्यांसाठी, टाळ्या. टाळ्यांचा आवाज ऐकलात का सर?
हो, ऐक.
आमच्या गावात ना कलाकारांवर खूप प्रेम करतात हो, खूप प्रेम करतात बरं का.
हो हो,
ऐकताय का?
हा, नाही ऐकलं.
नाही, गेल्या वेळेस ना एका सलूनच्या उद्घाटनाला ते आले होते.
कोण
ते
कोण? वरुण धवन?
अगं बाई, नाही अशी
मग कोण?
जाऊ दे,
अरे सांगाल तरी कोण आले होते?
काळजात लख होतो नाव घेतलं की बाई.
अहो कोण?
ते आले होते अंशुमन विचारे.
अच्छा अच्छा, अंशुमन विचारे.
हाय हाय,
अंशुमन विचारायचं काय मला सांगताय?
काय हँडसम आहे हो ते विचार.
कोण? अंशुमन विचारे <laughs> माहिती आहे.
हो अहो त्यांचे डोळे तर, डोळे खूप बोलके आहेत हो.
कोणाचे? अंशुमन विचारायचे डोळे बोलके आहेत.
हो हो हो.
ऍक्च्युअली जिथून बोलायचं ते किती फास्ट आहे त्याला सांगा, ते बोलके डोळे असे काढ आणि बघ असे डोळ्यांनी काय फास्ट बोलतो ते.
आ नाही नाही नाही, असं नका बोलू. पण तुम्हाला सांगू का, आमच्या गावात त्यांचे खूप चाहते आहेत. म्हणजे ना, म्हणजे वाईट नका वाटून घेऊ, पण आम्ही ना त्यांचे 4 वरचे फॅन आहोत आणि तुमचे ना असे 2 वरचे फॅन आहोत.
म्हणजे
म्हणजे फॅनचा स्पीड कसं 4 वरचा म्हणजे मोठा आणि 2 वरचा छोटा, तसे आम्ही त्यांचे 4 वरचे फॅन आहोत आणि तुमचे 2. अय्या, तुम्ही वाईट नका वाटून घेऊ. हं.
नाही, मला काय वाईट वाटत.
नाही नाही, त्यांचे डोळे जसे बोलकेत ना तसे तुमचे डोळे पण डोलके आहेत.
काय बोलताय? काय काय बोलताय?
ए सॉरी, सॉरी सॉरी सॉरी, म्हणजे डोळे बोलके आहेत असं मला म्हणायचं होतं. सॉरी सॉरी, तुम्ही वाईट नका वाटून घेऊ हं.
नाही नाही नाही.
पण चौगुलेजी तुम्हाला सांगू का, तुमचं आता खूप झालं.
हा
म्हणजे हे हे नाही, तसं नाही, कॉमेडी करून असं महाराष्ट्राला हसवणं बाई खूप झालं, लोक दमले आता.
हा हा हा
तुमचा प्रवास कसा आहे माहितीये का समीरजी, म्हणजे विझणारी ज्योत अशी विजता विजता अशी फडफड फडफड करते ना, तसं तुमचं काम आहे. बापरे,
तुम्ही काय बोलताय तुम्हाला कळतंय का?
काय काय झालं?
विजनारी ज्योत काय उपमा देताय तुम्ही? अहो मी I am just 46, खूप काम करायचंय मला अजून पुढे.
नाही नाही, खूप काम करा बाई, उदंड आयुष्य देव तुम्हाला परमेश्वर, खूप काम करा, मनमुराद हसवा लोकांना.
हो हो हो.
हा? नाही पण चौघुले तुम्हाला खरं सांगू का, अंशुमन विचारांचा ना अख्खा गाव चाहता आहे माहिती, आमच्याकडे आले होते ना तेव्हा त्यांचे पाय की नाही आम्ही असे दुधाने धुतले. <laughs> ओ हो ओ, त्याच दुधाचा चहा तुम्ही आता पिताय.
अंशुमन विचारचे पाय दुधाने धुतले. अरे आधी नाही सांगतात तुम्हाला, आधी नाही सांगतात तुम्हाला.
अगं तुम्हाला आवडलं नाही का? सॉरी सॉरी, ए मला वाटलं आवडेल, सॉरी सॉरी.
आवडण्यासारखं आहे याच्यात.
ए सरांसाठी दुसरा चहा आणा.
नको नको नका चहा ते, बस बस.
ए नका आणू रे, राहू द्या. सॉरी सॉरी, हा सर, आहो सावकाश सावकाश. तर आता मी कॉमेडी चौघुले यांना विनंती करते की त्यांनी 2 शब्द बोलावं.
नमस्कार. आज तुम्ही मला इथे बोलवलं, खूप खूप आभारी आहे मी तुमचा.
हा, धन्यवाद.
आणि माझं भाषण मी संपवतो. या बोला तुम्ही. नाही नाही बोला. नाही नाही खरंच झालं माझं.
झालं. वा वा, अतिशय म्हणजे त्यांचा खडतर प्रवास, त्याचं अगदी उत्तम मार्गदर्शन त्यांनी आपल्याला केलेलं आहे.
नाही एवढं काहीच नाही बोललो मी, फक्त संपलं एवढंच म्हणालो, एवढं न.
अगं बाई, पण नाही, खरंच तुमचं खूप मोलाचं मार्गदर्शन आम्हाला मिळालं, त्याबद्दल खरंच तुमची मी आभारी आहे बरं का. तर मंडळी, आता आपण ज्या सोहळ्यासाठी इथे जमलेलो आहोत तोच क्षण आलेला आहे, म्हणजे आपल्या गावचा मान, आपला सन्मान, इतिहास गर्व श्रीमंत कोंडे राजे यांच्या गदेची प्रतिकृती आपण समाजातल्या एका विशिष्ट माणसाला प्रदान करतो, तो क्षण आता आलेला आहे बरं का. तर मी कार्यकर्त्यांना विनंती करते की त्यांनी आपल्या श्रीमंत कोंडे राजे यांच्या प्रतिकृती इथे रंगमंचावर आणावी बरं का.
वा वा वा. मी कॉमेडी समीरजी यांना विनंती करते की त्यांनी ही गदा आपल्या हातात घ्यावी आणि आमच्या पुरस्कार विजेत्या माणसाला हे प्रदान करावं. धन्यवाद.
अच्छा,
या रे.
हे जड आहे थोडं.
हो हो, श्रीमंत कोंडे महाराजांच्या गदेची प्रतिकृती आहे, जड तर असणारच ना.
हो जड आहे,
तर मंडळी, आता मी त्या माणसाचं नाव घेणार आहे ज्याला हे बक्षीस मिळालेलं आहे. कोण असेल ओळखा बरं. ओळखा ओळखा, कोण आहे ओळखा ना. शेवंताताई? आहा नाही.
हे जड आहे, जड आहे, जरा लवकर करा.
हो हो हो, सांगा कोण? सुरभी काका? आहा नाही. सांगा बरं कोण कोण?
कोडी घालू नका, जरा लवकर करा, हात ना भरू नका,
हो हो हो, बरं मी बघा नाव आता सांगते आहे. बक्षीस ज्यांना मिळालं आहे त्यांचं नाव आहे महिला बचत गटाच्या, सगळ्या महिला उठू नका हो, महिला बचत गटाच्या सेक्रेटरी वनिताताई खरात यांना हा बक्षीस मिळालेला आहे. प्रचंड टाळ्या. मी वनिताताई खरात यांना अशी विनंती करते की त्यांनी मंचावर यावं आणि हा पुरस्कार स्वीकारावा. वनिताताई, वनिताताई खरात, वनिताताई खरात आहेत का इथे?
जरा लवकर बोला, खूप जड जड लागायला लागलं मला जरा.
हो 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 हो. मंडपात वनिताताई खरात आहेत का? त्यांनी कृपया रंगमंचावर यावं आणि आपला पुरस्कार स्वीकारावा. वनिताताई खरात, खाली खाली टेकू नका.
मी थोडं खाली
अहो खाली टेकू नका, अशी खाली टेकू नका. अहो कोंडे रजेंची गदा आहे, त्याची प्रतिकृती खाली टेकू नका बरं, अपमान होईल गदेचा. नाही नाही नाही, कसं आहे, याच्याशी भावना निगडीत आहेत लोकांच्या.
जड आहे ना.
त्यांची गदा आणि कोंडे राजे यांची भावना अशी तुम्ही धुळीस मिळवू नका, भावना निगडीत आहेत लोकांच्या.
नाही असतील ते कोंडेराजे, पण माझे दोन्ही कोंडे दुखायला लागले, ते हे खांदे खांदे दुखायला लागले, तर जरा लवकर करा.
हो काय? हो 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 हो, मी बोलवते.
खूप जड आहे, खरं सांगतो मी.
नाही हो, तोपर्यंत ना मी आपल्या कॉमेडी समीरजी यांना विनंती करते की त्यांनी प्रेक्षकांचं मनोरंजन करावं.
अरे गदा घेऊन मनोरंजन करणार का मी? नाही होणार आता, नाही म्हणत.
करा हो, अहो करा हो, नाहीतरी त्या सुभेदारांच्या गदेबरोबर परफॉर्म करताना मग ह्या गदेबरोबर करा.
हो नाही होणार मनोरंजन,
करा हो, करा.
हो नाही होणार. हो
तुम्हाला हवंय की नाही त्यांचा आवाज ऐकायचा की नाही?
नाही.
Comedy Sameer, comedy Sameer, comedy Sameer,
Bye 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 bye. मला माहिती आहे सगळ्यांना सनईचा आवाज ऐकायचा आहे. बघा, हो हो, Please please.
comedy Sameer.
बघा लोक आता खवळलेत, उसळलेत, तुम्ही आता आवाज काढाच. Please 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 please. असं नाही होत.
काय करताय तुम्ही?
नाही
काय करताय?
म्हणजे हरकत यावी ना.
अरे काय गरज आहे हरकत आणायची?
बरं.
तू मीरा रोडला तुम्ही येताय नाक दाबायला माझं.
Sorry sorry. अरे आली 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 वनिता. काय ग, कुठे होतीस तू?
अगं सॉरी, निघ.
हा? एक मिनिट एक मिनिट, असं नाही करता येणार, व्यवस्थित अनाउन्समेंट करावं लागेल, जरा धीर धरा.
घेऊन दे रे मला.
कुठे होतीस तू?
अगं निघाले तेवढं तिने दुपटवलं केलं. Sorry sorry sorry, thank you.
काय ग, sari छान आहे ग, कानातले खूप छान आहे.
लवकर करा हो.
हो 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 हो.
Sorry sorry.
आता मी कॉमेडीजी समीर यांना विनंती करते की त्यांनी
लवकर बस, लवकर बस, लवकर बस.
हो हो, तर त्यांनी श्रीमंत कोंडे राजे यांची गदा.
अगं हळू, काय ग, काय ग?
पाणी आहे का इथे?
आता कसा खोकला आला बरोबर तुला?
अहो खोकला कधी येऊ शकतो ना, न सांगता. पाणी आहे का इथे? बरं ठीक आहे, तुमच्यासाठी खोकला गिळलं, ठीक आहे.
नाहीये पाणी. लवकर कर,
तर श्रीमंत कोंडे राजे यांची गदा प्रदान करण्याची ही वेळ आलेली आहे.
लवकर संपव, झालंय ते सगळं, लवकर संपव.
तर हा पुरस्कार जातो आहे वनिताताई खरात यांना. तर मी त्यांना विनंती करते की त्यांनी पुरस्कार स्वीकारावा.
हो हो
एक मिनिट ताई, बाळाला द्या, असं कसं तुम्ही घेणार?
हो हो.
आग तडी ये ये, आओ हो ओ ओ आहा
लवकर कर. ऐक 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 ऐक.
वा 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 वा, कसं वाटतंय ताई? मी ताईंना असं विनंती करते की त्यांनी आपले दोन शब्द प्रेक्षकांसमोर मांडावे. ताई बोला.
मी लिहून आणलंय ते मी वाचू का?
हो हो, जरूर जरूर.
जरा एक मिनिट पकडता का?
अरे हे परत आलं. हे नको मला हो.
श्री गणरायाला आणि खंडोबाला दवंत करून,
वंदन वंदन आहे ते, वंदन. लवकर लवकर वाच.
सॉरी सॉरी, हा, मी वंदन करू श्रीमंत धोंकेराज.
अरे अगं धमके नाही का काय लिहिलंय? कोंढे आहे ना ते.
हा
लवकर लवकर कर, लवकर कर, लवकर कर.
हो हो, अहो धीर धरा जरा, तुम्ही वाचा वाचा,
कर
जड ना.
धीर धरा, धीर धरा.
कोंडेराजे यांच्या पवित्र
तृप्ती स्मृती असेल ते, स्मृती.
हो हो, स्मृतीला
स्मृतीला प्रणाम करून हा
पुरस्कार कर माझ्या आयुष्याचा तू पुरस्कार आहे ना तो.
मिनिट.
पुरस्कार स्वीकारते. हा माझ्यासाठी मानाचा दिवस आहे. याचं श्रेय माझ्या सासूला, पतीला आणि ननंदेला
लवकर करा.
अरे अरे, आपलं सेल्फी काढायचं राहिला.
देते.
एक मिनिट जरा बाळाला धरा.
हो, हा
एकच मिनिट, मी जरा पटकन ना, एकच मिनिट थांबा ना.
हा, हळू हळू, हा हळू जरा.
हा हा, एक मिनिट, आपण ना जरा सेल्फी काढूया वनिता.
नाही होणार हो.
हा हा
एक अगं बाई, पर्स काय करू ना, मला काही कळतच नाही.
हा,
या या सेल्फी काढ.
मला हा सगळा मान ना माझ्या बचत गटामुळेच मिळालेला आहे.
अरे ऐका,
बाळाला
माझं बाळ पाडलं
प्रॉपर्टी आहे, बाहुली आहे, बाहुली आहे. अहो ऐका
अरे अहो तुम्हाला काही वाटतं?
तुझ्या तर आता बाळाला कुठून आणलायस?
कोंडे महाराजांची तुम्ही गदा पाडली, तुम्हाला काही वाटतं? लोक खवळले जातात, ते तुम्हाला मारायला येतील बरं.
ऐका नका मारू.
ती गदा उचला, ती गदा उचला.
अहो ऐका माझा.